नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे गव्हाच्या पिठाचे धिरडे. तर गव्हाच्या पिठापासून आपण धिरडे बनवणार आहोत. तर एकदम असे झटपट होणारा नाश्ता आपण बन बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर सर्वात आधी एका बाउलमध्ये दोन कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर एक हाफ कप आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर रवा आपल्याला बारीक घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर जाडसर असेल तर दळून घ्या तुम्ही. तर या पद्धतीने आता पाणी टाकून आपल्याला हे मिक्स करायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे पाणी टाकून छान असं बॅटर तयार करायचं आहे याचं. थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे गाठी नाही होणार. तर या पद्धतीने बॅटर बनवून घ्यायचे. त्यानंतर आता हे दहा मिनटं आपल्याला झाकून ठेवायचे, म्हणजे भिजल चांगलं. बॅटर भिजते तोपर्यंत आपण चटणी बनवून घ्यायची. त्यासाठी मी गॅसवरती कढई तापवायला ठेवली, त्याच्यामध्ये तेल घालून घेतले. तर त्याच्यात थोडीशी मोहरी टाकायची. तर मोहरी छान फुलल्याच्या नंतर याच्यामध्ये बारीक कट केलेला कांदा घेतला मी, एक टोमॅटो, शिमला मिरची घेतली बारीक कट करून. तर सर्वात आधी आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. तर आपल्याला भाज्या जास्त परतवायच्या नाही आहे, तर थोड्याशी आपल्याला परतून घ्यायच्या आहे फक्त. तर इथे कांदा थोडा परतला की लगेच त्याच्यामध्ये शिमला मिरची आणि टोमॅटो टाकून घ्यायचे. तर याच्यात तुम्ही अजून भाज्या ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार. त्याच्यामध्ये लगेच चवीनुसार मीठ टाकायचं थोडंसं, कारण हे आपल्याला बॅटर बॅटरमध्ये मिक्स करायचं आहे, त्याच्यामुळे थोडंच मीठ टाकायचं आहे, म्हणजे भाज्या लवकर सॉफ्ट होतील. ह्या पद्धतीने आपल्याला ह्या भाज्या शिजवून घ्यायच्यात. एक दोन ते तीन सेकंद शिजवून घ्यायचे आहे. आता हे सर्व आपल्याला जे बॅटर बनवलं होतं त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर या बॅ बॅटरमध्ये सर्व भाज्या मिक्स करून घ्यायच्या. तर मिक्स झाल्याच्यानंतर याच्यात मी रेड चिली फ्लेक्स टाकते, त्यानंतर ग्रीन चिली फ्लेक्स. आता हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे. तर भाज्या टाकल्याच्या नंतर बॅटर थोडंसं घट्ट झालं आहे, तर त्याच्यामध्ये आता थोडं पाणी टाकायचं आहे. असं पातळ असं बॅटर करायचं आहे, म्हणजे छान असे धिरडे तयार होतात.
तर या पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची. त्यानंतर गॅसवरती तवा तापायला ठेवायचा आहे. तर इथं मी डोशाचा तवा घेतला आहे. तर तवा छान तापल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेतलं आहे. त्याच्यामध्ये हे बॅटर आपल्याला टाकायचं आहे. तर या पद्धतीने सर्व साईडने टाकून घ्यायचे. त्याच्यात भाज्या असल्यामुळे पळीने हे नाही करता येत, तर ह्या पद्धतीनेच टाकायचे. तर ह्या पद्धतीने आपल्याला धिरडे काढून घ्यायचे. तर दोन्ही साईड आपल्याला छान अशा भाजून घ्यायचे आहे, कमी गॅसवर भाजायचे आहे. याच पद्धतीने आपण आता सर्व धिरडे काढून घेऊ. ते आपले ग धिरडे बनवून सगळे तयार झाले. तर या पद्धतीने नक्की बनवून पहा, खूप छान लागतात आणि एकदम पौष्टिक असे गव्हाच्या पिठाचे आपले धिरडे तयार झाले आहेत. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.